त्याचे प्रत्येकाकडून पाच पैसे आकारले जातात. कोणाकोणाकडून पैसे घेतात यार हे लोक इथे? आज जर का तुम्ही लोक बोलला नाहीत ना तर हे लोक बिहारवरून, हा आलेला कुठे गेला तो? ए इकडे रे, इकडे. हा जो आहे हा बिहारवरून आलेला आहे. याच्याकडे कुठल्याही प्रकारचा I D proof नाही आहे, ओळखपत्र नाही आहे. हा इथे बसून महिलांचे पाच पाच रुपये घेतो युरेनचे. इथं लिहिलेलं आहे की लघवी हे बंद करे तुझा पण. युरेनचे पैसे हे सगळे मोफत आहेत, कोणीही पैसे द्यायचे नाही. इथे तुमच्याकडून पैसे आकारले जात आहेत. हा बिहारचा आहे, त्याच्याकडे कुठल्याही प्रकारचा आधार कार्ड, ओळखपत्र नाही आहे. उद्या सकाळी आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये रेपची केस झाली, ब्लॅकमेलिंग झालं, मुलांची चोरी झाली, असे लोक आपल्याला कारणीभूत ठरतात. त्यामुळे जर का तुम्ही लोकांनी आज जर का आवाज उठवला नाही ना तर हे लोक नको त्या प्रकारे इथं आपल्या इथे नको ते कार्यक्रम करतील. तुम्ही जर का झोपेची झोपं घेतलात ना तर हे लोक उद्या जागे होणार आणि आपल्यावरती आपली मनमानी करायला बसणार आहेत. तिथे गेल्या दोन वर्षापासून मी इथे येऊन बघतोय की इथे नको नको ते कॉन्ट्रॅक्टर येत आहे. इथं आपला सगळं मराठी माणूस असताना हा बिहारचा माणूस इथे आला कसा काय? आपला आपला इथला मराठी माणूस अजून मेलेला नाही आहे. भुदरगड तालुका, कोल्हापूर जिल्हा, जी मर्दाची वाघाची ओळख म्हणतात ना, ती अजून देखील जिवंत आहे. आणि हे लोक येतात कसे काय इथे? आपल्या नाही, हा एस टी डेपोचा प्रश्न नाही आहे. एस टी डेपोने ऑथॉरिटी ह्याला दिलेली नाही आहे. ह्याचा कॉन्ट्रॅक्टर पण बिहारचा आहे, यांना दिल्लीवरून ऑथॉरिटी भेटली बोलतात. तो माणूस आपल्यासमोर यायला तयार नाही आहे. इथे लिहिलेला आहे फलक, तो पाच रु पाच रुपये लिहिलेला आहे, फ्रीमध्ये आहे. आणि इथे हे महिलांकडून पैसे आकारतात. आपली कॉलेजची मुलं अजून देखील तुम्ही लोक झोपलात का रे? तुमचं रेकॉर्ड आपल्या जे कॉलेजचं आहे, आपल्या भुदरगड तालुक्याचं, कोल्हापूर जिल्ह्याचं आहे, कोल्हापूर कोल्हा हायेस्ट रेकॉर्डला आहे. तुम्ही लोक एवढी मुक्त कशी काय? आपण मराठीतच बोललं पाहिजे, हिंदीमध्ये आपल्याला बोलायचं नाहीये.
गलती तो तेरा ही है ना, माफ कैसा होगा?
ही बिहारवरचे आलेले साले आपल्याकडे आपला पैसा वसूल करतायत.
एक जगह का नहीं है ना बात, बात एक जगह का है क्या?
कुठल्या हिशोबाने, कोणत्या हिशोबाने पैसे घेताय?
तेरा आधार कार्ड दिखा, कोई प्रॉब्लम नहीं.
तुम्हाला लघवीचे पैसे फ्रीमध्ये आहेत.
तो तू ठीक है भाई, तेरा हम पेट पे लात नहीं मार रहे, तेरा आधार कार्ड दिखा हमको.
हे लोक तुमच्याकडून पैसे कोणत्या हिशोबाने घेतात, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, ह्याला जे कामासाठी ठेवलेला आहे ह्याचा आयडी प्रूफ नाही आहे.
तो दिखा ना, आधार कार्ड दिखा. आधार कार्ड के बाद पता चलेगा ना. अभी तू मुझे बता, तू अगर कल इन लड़कियों का छेड़छाड़ करेगा तो हम क्या करेंगे?
उद्या सकाळी जर का तुमची चोरी झाली, तुमच्यावरती वादी प्रसंग जर का झाला, याला जिम्मेदार कोण?
तो ऐसा नहीं है ना, बिहार वाले, तू भी इंडियन है लेकिन बिहार वाले नहीं करते ऐसा नहीं है ना, तो कैसे हम लोग करेंगे भाई?
हा दुसरा प्रश्न. ह्याला एकदम मराठी येत नाही, तुम्ही काय बोलता ते समजत नाही. म्हणजे तुम्ही लोक हिंदीमध्ये बोलायचं का त्याच्याशी?
वो क्या बता रहे हो समझ रहे? इधर अभी कोल्हापुर में हम लोग, तो तेरे को मराठी आता नहीं, कैसे हो सकता है फिर बता?
तुम्ही लोक मराठी आता का हिंदी झालं सगळे? मराठीचा जो बाणा आपला आहे ना तो तसाच ठेवा. आपल्याला हिंदीमध्ये कोणाशी बोलायचं नाही आहे. ही लोक येऊन इथं आपल्या मराठीची वाट लावतायत.
वो क्या बता रहे समझ में आ रहा है जरा भी?
मराठी माणसाला झोपवलं जातं, हे तुम्ही जरा जागे व्हा सगळ्यांनी.
तो इसके लिए वो भड़क रहा है.
अहो मागतात पैसे ती.
द्यायचे नाही.
नाही द्यायचे, नाही द्यायचे.
द्या म्हणत्या देतो मग.
मागा तुम्ही पैसा
दे ना बा दुसराचे तुम्हाला कोणाचे मग.
नाही द्यायचे, कोणीही पैसे देऊ नका.
तुमच्याकडून जर याच्या पुढे मागितले तुमच्याकडून मागितले तर बोर्डावरती दाखवायचं, एस टी बोर्डा एस टीला डेपोला जाऊन तुम्ही कंप्लेंट करा.
जर मागितलं ना सगळं कान फोडा, बघू नका कोणी.
तुमच्या लोकांसाठी इकडे बोलतायत, आम्हाला काय फरक नाही पडत. आम्ही मुंबईवरून आलोय, आम्ही दिंडेवाडीचे आहोत, आम्ही इथून निघून जाऊ, काय फरक नाही पडत.
मग आम्ही मुंबईला आल्यावर मागच्या ती.
मग काम देता तुम्ही, द्यायचे
हे गेल्या मी दोन वर्षापासूनचा हा
आता आम्हाला काय
नाहीत.
प्रश्न मी मांडत होतो.
माहिती, आम्ही काय शिकलेला?
आज मी बघितलं तर हा युपी बिहारचा माणूस कोण कुठला माहित नाही, त्याला त्याचं नाव धरून सांगता येत नाहीये. त्याचा कॉन्ट्रॅक्टर कोल्हापूरमध्ये बसलेला आहे,
मग लिहून ठेवा ना बोर्डावर तिथं.
थोडं तिथे लिहिलेलं आहे तरी पण तुम्ही लोक देता, लिहिलंय तिथे समोर.
तो पण बिहारचा.
लोक मागतात म्हणजे
नाही द्यायचे, बोलायचं आम्हाला डेपोमधून सांगितलं द्यायचे नाहीत म्हणून.
काय करणार म्हणजे
ह्याच्या पुढे लक्षात ठेवा तुम्ही.
पैसा नुसता काढायचा. आपल्या आपल्या तालुक्यामध्ये ही घाण येते, मग तुम्ही कसं हे करताय?
तुम्ही देऊ नका हो काका, तुम्ही दिलात की ते मागणार.
ती बोलते आम्ही साफसफाई करता.
साफसफाईचे पण त्यांना प- प- पगार दिला जातो, मग
आजपासून आजपासून इथे कोणी
हा मग बरोबर आहे.
तुम्ही नका देत जाऊ.
युरिनचे पैसे द्यायचे नाही. फ्रीमध्ये लघवीचा यूज करायचा, इथे वापर करायचा. एकानी पैसे कोणी द्यायचे नाही. आणि जर का कोणी पैसे मागत असेल ना, त्याला कानाखाली पाच रुपये काढा.
मागच्या वेळेला मी विचारलं त्याला, पैसे कसं घेतो, विचारलं ते काय बोलनाच.
हा, अरे वो आंटी बोल रही है कि तूने लास्ट टाइम पैसा किस चीज का मांगा?
पैसे तू कसलं घेतोस?
तू क्या हजामत करने के लिए वहां पे बैठा है क्या तू?
तू तेरा पहिला.
तू बेंचो, तू बोल रहा है कि एक महीना हो गया, तो ये दस दिन कैसे बोल रहा है तू?
तो वही पंद्रह दिन महीना दिन हुआ है अभी.
अभी क्या अभी तेरा बोझा बिस्तर खाली के चल निकल. नाही, तुम्हाला कळतं तो काय बोलतो, तुम्हाला कळतं? मग तुम्ही कसं बोलताय? उद्या सकाळी तुमच्या कानाचं सोनं चालू केलं तुम्ही कोल्हापूर तक्रार घेणार ना.
अहो तुम्ही काय बोल तुम्ही काय बोलताय ना ते त्याला कळत नाही.
एक मिनिट, तुमच्यापैकी किती जणांना याचं नाव माहित आहे? किती लोकांना नाव माहित आहे? नाही द्यायचं. तुम्हाला शासनातर्फे ह्या सगळ्या गोष्टी फ्रीमध्ये आहेत, का तुम्ही देणार नाही? समोर तिथे बोर्ड लिहिलेला आहे, युरिन मोफत, लघवीसाठी मोफत आहे. तुम्ही लोक नका पैसे देऊ त्या गोष्टीचे.
आधी साफसफाई करते म्हणल्यावर त्यांना द्यायलाच पाहिजे.
नाही, साफसफाईसाठी त्याचा कॉन्ट्रॅक्टर बघेल, आपण नाही द्यायचं. आपण का द्यायचं?
आम्ही साफसफाई करता.
त्याला संडास संडासचे आंघोळीचे पैसे येतात, लघवीचे
नाही, संडासचे फक्त पैसे द्यायचे असतात.
पहिला होता तो म्हातारा होता, म्हातारा आता नाही.
नाही.
दरवेळा प्रत्येक जण नवीन नवीन चेंज होतात. उद्या सकाळी चोरी झाली, कुठे कुणाला उचलून घेऊन गेले, ही घाण सगळीकडे पसरत चाललेली आहे. मग तुम्ही लोकांनी कुठल्याही हिशोबाने विश्वास ठेवताय? आपला कोल्हापूरचा माणूस डोळे झाकून विश्वास ठेवतो आणि त्याचा फायदा हे असले लोक घेतात. त्याला त्याचं नाव विचारा, कुठे राहतो? बिहारला राहतो. बिहारमध्ये कुठे माहित नाही, आधार कार्ड त्याचं नाही आहे.
मग हे ह्याच्यासाठीच ओरडतायत, पण कॉलेजची किती मुलं इथं आली आता?
तुम्ही कुठे पण गेलात ना, तुमचं आधार कार्ड विचारतात. मग ह्याचं कोणाला माहित आहे का?
याच्यासाठीच त्या मुलांना बोलवलं, ती पोरं आली का पुढे मला सांगा.
नाही, आपलं कॉन्ट्रॅक्ट नाही आहे. हे इथला डेपोचा प्रश्न आहे, आपल्या डेपोचं नाव खराब होत आहे.
याच गोष्टीसाठी आम्ही काय समजवतो, त्या पोरांना बोलवलं की पुढे या तुम्हाला सांगतो.
हा त्याचा कॉन्ट्रॅक्टर दुसरा आहे.
एक पोरं नाही आली, तुमच्यासारखे लोक आलेत.
त्यामुळे त्यामुळे सगळेजण जागृत व्हा, झोपू नका.
तुम्ही तुमच्या घरामध्ये मुलांना मुलींना सांगा आता. बाकी काय उद्देश नाही आमचा.
तेरा सबको सामान लेके तू यहाँ से लेके.